नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Ashok चव्हाणांनी केला भाजपात प्रवेश. अशोक चव्हाण यांनी आज दिनांक 13 फेब्रुवारीला भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यांनी काल काँग्रेस सदस्यत्व आणि आमदारकीचा राजीनामा दिला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशासाठी भाजपा प्रदेश कार्यालयात जय्यत तयारी करण्यात आली होती. भाजपात प्रवेशापूर्वी आजपासून माझ्या राजकीय कारकिर्दीची नवीन सुरुवात करतोय. मी महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत राहणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली होती.